नेटभेट तर्फे आयोजित आजच्या ग्रेटभेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत. खरोखर एक छोटासा आणि फार महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे तुम्हाला सर. सर, लहान मुलांना मराठी भाषेची गोडी लावण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा किंवा नवीन माध्यमांचा कशा प्रकारे उपयोग केला जाऊ शकतो याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
आपल्याला एखाद्या गोष्टीची गोडी लावायची असेल सगळ्यांना आणि विशेषतः लहान मुलांना, तर लहान मुलांना काय आवडतं याचा आपण विचार करायला पाहिजे. संगीत ही अशी गोष्ट आहे ती सगळ्यांना आवडते. संगीताशिवाय जीवन म्हणजे अ, मिठाशिवाय जेवण अशा पद्धतीचा नीरस आणि प्रत्येकालाच अगदी कोणी ज्याला आवडत नाही तो देखील ठेका धरतो. तर त्यामुळे संगीताचा वापर करायला पाहिजे. काही अ, गोष्टी आहेत, अ, जे काही साहित्य आहे त्याचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून अ, मुलांना मराठीची आवड लागेल. शक्यतो आपण असा नियम करायला पाहिजे की दिवसातले एक थोडा काळ का होईना, अल्प काळ का होईना, आपण एकाच भाषेतून बोलूयात. म्हणजे एक भाषीय अ, संवाद त्याला म्हणतो. असा खेळ आता आम्ही घरामध्ये जेवण करताना अ, माझी मुलं आणि मी सतत आम्ही हा खेळ खेळत असतो की शब्द तयार करा, चला कोणाला काय सुचतंय, त्यातून भाषेची ओढ लागते. शब्द कोडे आहेत, अशा छोट्या-मोठ्या गोष्टी आहेत. आणि विशेषतः तुम्ही इंग्रजीतून बोलत असाल ना तर फक्त इंग्रजीतून बोला, हिंदीतून बोलत असाल ना फक्त हिंदीतून बोला, मराठीतून बोलत असाल ना तर फक्त, कधी-कधी शक्य होत नाही, परंतु सजगतेने ती कृती केली, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या प्रयत्नात आपल्याला खूप आनंद मिळतो. आणि अशा पद्धतीने मुलांना सगळ्यांनाच आवडतं. आज आम्ही आमच्या घरामध्ये काय केलं, सकाळीच सांगितलं की अरे आज मराठी भाषेचा दिवस आहे, किमान आज आपण असा प्रयत्न करूयात की दिवसभर आपण सगळ्यांनी मराठी भाषेत बोलायचं आणि आपण प्रयत्न करायचा आणि कोणाला शब्द वाटला दुसऱ्या भाषेतला तर त्याची दुरुस्ती करायची. तर इतका आम्ही आनंद घेतला त्याचा की आम्हाला दर थोड्या थोड्या वेळाने सांगावं लागायचं, अरे तू असा बोलला, सॉरी, क्षमा कर, म्हणजे सॉरी म्हणतो, चुकलं तर माणूस आपोआप सॉरी म्हणतो, तर सॉरी किंवा क्षमा कर. म्हणजे अशा छोट्या खेळांमधून मला वाटतं मुलांना खेळ आवडतात, खेळता खेळता त्यांना जे खेळ आवडतात त्या खेळामध्ये मराठी भाषेचा वापर करावा. त्यांना आपण जास्तीत जास्त गोष्टी, आपल्याकडे गोष्टी निव्वळ गोष्टी नाहीयेत, तर आपल्याकडे बोध कथा आहेत की त्याच्यातून बोध घेता येतो. मग आपलंही वाचन होईल. एक छोटंसं पुस्तक आता मी स्वतः करतो म्हणून मी सांगण्याचा अधिकार ठेवतो. मी माझ्या मुलांसाठी आजही गोष्टीची पुस्तकं स्वतः वाचतो. किंबहुना आमच्यामध्ये भांडण लागतं, मुलगी म्हणते मला वाचायचंय, मी म्हणतो मला वाचायचंय, मुलगा म्हणतो मला वाचायचंय. तर आज मुलं वाचत नाही, परंतु आपण जर आग्रह धरला तर हे सगळं होतं.
मला तुम्हाला मध्ये थांबवावंसं वाटतं की हे घराघरात जे आमचे प्रयत्न आहेत आमच्या मुलांबरोबर, अनेक पालकही इथे बघत असतील, त्यांचेही असे प्रयत्न चालू असतील आपल्या मुलांना भाषेची गोडी लाव.
पण यासाठी आम्हाला तंत्रज्ञानाचा कसा वापर करता येईल आहे?
तंत्रज्ञान आता काय आहे, की आपल्या खिशात आलंय, तंत्रज्ञान आपल्या हातात आलंय. त्यामुळे आपल्याला फार जाऊन अ, एखादा ग्रंथालयाची सभासद होण्याची गरज नाही. दुकानात जाऊन चार गोष्टी आणण्याची गरज नाही. सगळं जग आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे त्या गोष्टी शोधायच्या. चांगलं मराठीमधलं साहित्य शोधायचं, मराठीमधलं सा संगीत शोधायचं, मराठीमधल्या काही बोधकथा असतील त्या शोधायच्या. मराठीमध्ये अनेक खेळसुद्धा बनवले गेलेले आहेत, ते शोधायचे किंवा सगळ्यांनी मिळून, कुटुंबाने मिळून काय करायचं, एक छोटी पुस्तिका घ्यायची. अ, आम्ही एक खेळ खेळायचो, मला आठवतं, की हिंदी गाणे. तर हिंदी गाणे किंवा इंग्रजी गाणे ऐकायचे आणि त्याचं मराठी गा व्हर्जन बनवायचं. म्हणजे मराठी त्याचं स्व प्रारूप तयार करायचं.
बरोबर.
इतकी मजा येते किंवा एखादं मराठी असेल तर ते हिंदी करायचं. बऱ्याचदा आपण काय करतो, आता मराठीमध्ये किती छान-छान गाणी आहेत, गीतं आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या किंवा आपल्या कुसुमाग्रजांच्या कविता आहेत, एक ना अनेक भरपूर आहेत. तर मग आपण काय करायला पाहिजे मोठ्या लोकांनी, विशेषतः पालकांनी, त्याचा अर्थ समजून घ्यायला पाहिजे आणि तो अर्थ मुलांना सांगितला पाहिजे. गीतं निर्मिती करावीत, अ, मुलांना त्याच्यात काही अ, कृतिशील उपक्रम द्यावेत आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टीने अ, जे काही अनेक संकेतस्थळं आहेत, त्याच्यावरती त्या कृती कराव्यात, स्वतः निर्मिती करावी त्या गोष्टींची. तर आपल्याला निश्चित अ, गोडी लागेल मराठी भाषेची. हसत-खेळत ते केलं पाहिजे. म्हणजे आपण आग्रह नाही धरला पाहिजे. आपण जर आग्रह धरला मुलांना, तुम्ही मराठी बोलाच, मराठीतच ऐका, तर मात्र मुलं आपल्या हातून निसटून जातील. त्यामुळे त्यांना जेवढं झेपेल तेवढंच करून अ, त्यांना ते दिलं पाहिजे. अ, हे मला जास्त गरजेचं वाटतं.
मला आता कुसुमाग्रजांच्याच दोन ओळी आठवत आहेत. खरं तर तुमचं काम ऐकूनच या मला खूप मनापासून आठवणीत आल्या या ओळी, की अनंत आमची ध्येयासक्ती, अनंत अनाशा, किनारा तुला पामराला. असं अगदी तुम्ही दाखवून दिलं या जगाला, की माझ्याकडे एवढे काही आहे आणि तुम्ही मला सगळी दारं बंद केली तरी मी पुन्हा करून दाखवेन जे काम मला करायचंय. मला वाटतं आज आम्ही तुमच्याकडनं तुमचे हे गुण आहेत ते आम्ही घेतलेत, एवढंच मी प्रेक्षकांच्या वतीने इथे सांगू इच्छिते.